आपण यशवंती हायकर्सच्या मदतीनं या ठिकाणी झेनिथ वॉटरफॉल आहे, या ठिकाणी रॅपलिंगचे एक प्रशिक्षण ठेवलेलं आहे आणि मला आनंद होत आहे की रायगड जिल्हा पोलीस दलातल्या आमच्या महिला भगिनी जवळजवळ 43 महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
अशी टीम नाही आहे माउंटेनियरची.
Sir, very good sir. Feed करा फक्त. Very good, very good sir. Belay loose. Feed करा मागून रोप सर. रॉककडे फेस करा, रॉककडे फेस करा. हां हां, इकडे बघा. ओके.
हे आपले ओपनर आहेत.
हां, हो, मुन्नीरिया.
आपले ओपनर.
हो, येस.
मस्त, nice position, nice position.
Very good.
Kadam साहेब, पायामध्ये अंतर घ्या आणि मागून रोप फीड करा. फीड करा रोप. हां, फीड करत जा. हां, राऊत साहेब, फीड करा रोप, ऑटोमॅटिक जाल खाली. मागून रोप फीड करत जा.
ओके.
अरे, एक नंबर.
2 सेकंद थांबा, इकडे बघा सर.
सर.
अरे, व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्तच एकदम. पोझिशन चांगली आहे, फक्त रोप फीड करत जा.
अशी टीम नाही आहे माउंटेनियरची.
Sir, very good sir. Feed करा फक्त. Very good, very good sir. Belay loose.
हे आपले ओपनर आहेत.
हां, हो, मुन्नीरिया.
आपले ओपनर.
हो, येस.
मस्त, nice position, nice position.
Very good.
Kadam साहेब, पायामध्ये अंतर घ्या आणि मागून रोप फीड करा. फीड करा रोप. हां, फीड करत जा. हां, राऊत साहेब, फीड करा रोप, ऑटोमॅटिक जाल खाली. मागून रोप फीड करत जा.
ओके.
अरे एक नंबर.
2 सेकंद थांबा, इकडे बघा सर.
सर.
अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्तच एकदम. पोझिशन चांगली आहे, फक्त रोप फीड करत जा. खाली आली का बस हा का डायरेक्ट खाली आवाज दे, I am there. दोन्ही हात सोडून दे ना. Okay, loose.
काय करत आहे
Very good, very good, very good. Come on वल्स. सोडा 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 सोडा.
बिले सोडा.
हा हा हा, ठीक आहे.
बिललूज बिललूज बिललूज.
हा, सांगितलं ते सर, सांगितलं.
सांगितलं सर, सांगितलं, फोन केला तर सांगितलं. चार चार आहेत वरती, चार आहेत, चार का पाच आहेत. हा.
आयला पप्पाला हरवला रे, पप्पाला हरवला,
शाबाश शाबाश
पप्पाला हरवला. Very good.
शाबाश शाबाश शाबाश. हा, या या.
या या.
आता ह्याला सांगायला लागेल जम्प का करायची नसते ती.
रायगड जिल्हा हा नेहमीच या ठिकाणी या ठिकाणी या याच हेतूनं आपण यशवंती हायकर्सच्या मदतीनं या ठिकाणी झेनिथ वॉटरफॉल आहे, या ठिकाणी रॅपलिंगचे एक ठेवलेलं आहे. आणि मला आनंद होत आहे की रायगड जिल्हा पोलीस दलातल्या आमच्या महिला भगिनी जवळजवळ 43 महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या निश्चितच एक रॅपलिंग केल्यानंतर किंवा हे रॉक क्लाइम्बिंग केल्यानंतर त्यांच्यामध्ये उत्साह वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे. त्याच्यातून निश्चितच त्यांना कामामध्ये त्यांचं आणखी एक चांगलं काम करण्यामध्ये त्यांना अर्थपूर्ण होणार आहे. तर हा एक मी या निमित्तानं म्हणजे यशवंती हायकर्सची जी पूर्ण टीम आहे त्यांना खूप खूप धन्यवाद देईन. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कॅम्प आयोजित केला आणि खरं तर हा जो महिला दिन झाला आहे 12 जुलै, या निमित्तानं पोलीस दलाने बॅनर आणलेला आहे. या ठिकाणी सगळ्याच मोठा हा रॉक आहे आणि याला सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांनी केलेली आहे. जवळजवळ 700 उत्साहवर्धक आणि आत्मविश्वासवर्धक आहे असं मला वाटतं.